सोलापूरचे भाजपचे लोकसभा उमेदवार सिद्धेश्वर यांची वादग्रस्त क्लिप व्हायरल होत आहे. 14 ते 18 तारखेपर्यंत सुट्टीचे दिवस आहेत, कुठेही जाऊ नका, देवदर्शनालाही जाऊ नका, तिथे देव भेटणार नाही आणि भेटला तर म्हणेल की आलास तर परत जा आणि हे बोलणारा देव मीच आहे असं त्यांनी म्हटलंय.
दर्शनासाठी तुम्ही गेला तर तुम्हाला देवाला जरी गेला तरी सुद्धा तुम्हाला पुण्य मिळणार नाही. देव दर्शनासाठी तुम्ही गेला तर तुम्हाला देव तिथे भेटणार नाही. जरी भेटला तर तो बोलू शकणार नाही, बोलणारही नाही. आलास त्या पद्धतीने तू परत जा म्हणतील. तुमचे पैसे खर्च होतील परंतु तुम्हाला समाधान मिळणार नाही. कुठेही जा, देवीला जा, देवाला जा, कुठेही जा, तुळजापूरला जा, पंढरपूरला जा, कुठेही जा, मात्र देव भेटणार नाही, तो बोलणार नाही. बोलणारा देव मी आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.